नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण घरातील अवेलेबल साहित्यापासून गव्हाच्या पिठापासून पौष्टिक असे छोटे छोटे चॉकलेट mini cake किंवा मिनी केकच म्हणू शकतो. तर आपण हीच रेसिपी आज बघणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करू. तर बघा, एक भांडं घेतलं आहे इथं मी आणि एका वाटी प्रमाणात सर्व साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. तर एका वाटीने पाऊण वाटी मोजून दूध घेतलेलं आहे. दूध अगदी म्हणजे कोमट आहे, जास्त कडक पण नाही आणि थंड पण नाही आहे. आणि अर्धी वाटी दही घेतलं आहे त्याच वाटीने मोजून. आता वाटीचं प्रमाण महत्त्वाचं आहे, वाट एक वाटी घेऊ शकता तुम्ही. आणि दही अग अगदी फ्रेश आहे, ताजं आहे, आंबट दही बिलकुल नाही घ्यायचं आहे. आणि दोन चमचे तेल घेतलं आहे, तेलाऐवजी तुम्ही तूप पण वापरू शकता. आता दूध, दही, तेल हे सर्व एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या साहाय्याने सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे गव्हाचं पीठ. आणि गव्हाचं पीठ घेतल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी साखर बारीक दळून घेतलेली आहे, म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. आता केक जर गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. तर अशा प्रकारे बघा साखर आणि गव्हाचं पीठ टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण परत आपण मिक्सरच्या साहाय्याने सारखं फेटून घ्यायचं आहे, सारखं एकत्रित करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळ्या राहणार नाहीत. बघा अशा प्रकारे सारखं एकत्रित करून घेतलेलं आहे, सारखं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये पाच ते सहा काजू, पाच ते सहा बदाम छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आणि मनुके घेतलेले आहेत. आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नसेल आवडत तर नका टाकू. त्यानंतर दोन चमचे कॉफी पावडर घेतली आहे कलर येण्यासाठी. कोको पावडर नसेल तर कॉफी पावडर टाकून पण आपण अशा प्रकारे केकला छान कलर येतो. त्यानंतर एक पोहे खाण्याचा एक चमचा बेकिंग पावडर आणि त्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि एक छोटा चमचा व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. आता हे ऑप्शनल आहे, बेकिंग पावडर ऑप्शनल आहे आणि व्हॅनिला एसेन्स पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरीही काही हरकत नाही. आता कॉफी पावडरने छान कलर येतो, चॉकलेटसारखा कलर येतो बघा केकला, म्हणून मी कॉफी पावडरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला कोको पावडर अवेलेबल जर झाली तर तुम्ही ती पण वापरू शकता. जेव्हा फूड कलर खाण्याचा तो पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे सर्व बॅटर मिश्रण एकत्रित केलं बघा, अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता आपण केक तयार करा करायचे आहेत, तर त्यासाठी गॅसवरती आप्पे पात्र घेतलं आहे. आप्पे पात्राला आपण ब्रशच्या साहाय्याने अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक, एकदम स्लो ठेवायचा आहे.
आप्पे पात्र डायरेक्ट गॅसवरती चढवलेलं आहे, तवा ठेवलेला नाही आहे बिलकुल. त्यामुळे बघा अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचे सर्व आप्पे पात्राला. त्यानंतर एका छोट्या चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण जे आपण एकत्रित केलं आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. बघा घालून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. मिश्रण खूप पण नाही घालायचे कारण हे केक खूपच फुगतात, त्यामुळं छोटं छो थोडं थोडंच मिश्रण टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि सर्व मिश्रण टाकून झालं आहे बघा अशा प्रकारे. त्याच्यामध्ये मी काजूचे अर्धे काप आहे बघा अशा प्रकारे ठेवून देते, खूप छान दिसतात म्हणून. आणि अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं आहे एकदम बारीक गॅसवरती. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तीन मिनिटानंतर तुम्ही गॅसचं झाकण म्हणजे याचं झाकण काढून बघू शकता. लाकडी एक छोटीशी काडी आहे त्याच्या साहाय्याने बघितलं आहे बघा मी की आपले केक झाले आहे की नाही. तर केक आपले खूपच छान तयार झाले आहे, बघू शकता तुम्ही. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे छोटे छोटे mini cake काढून घ्यायचे आहे बघा अशा प्रकारे. आता हे सर्व केक चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचेत बघा. तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सुटसुटीत आपले केक निघून जातात, निघतात. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही केक अजिबात खाली चिकटलेले नाही येत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आपले केक तयार झाले आहे. किती कमी वेळामध्ये तयार झाले आहे तुम्ही बघू शकता. आता सर्व केक मी काढून घेणार आहे. थंड झाल्यानंतर बघू शकता तुम्ही अगदी कमी वेळामध्येच आणि घरातील साहित्यामध्येच आपले हे केक खाण्यासाठी रेडी आहे. बघू शकता तुम्ही खूपच जाळीदार, हलके, लुसलुशीत असे ढोकळ्यासारखे खूपच छान असे हे केक तयार झालेले आहेत. जे घरामध्ये साहित्य अवेलेबल असतात त्या साहित्यापासूनच आपण हे केक खाण्यासाठी तयार केले आहेत. जर मुलं कधी कधी खूपच हट्ट करतात तर त्यावेळी तुम्ही अशा गोष्टी त्यांना घरातील साहित्यामध्ये बनवून देऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की मला कळवा, कमेंट करून सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.